गेल्या अनेक दिवसांपासून माढा लोकसभाबाबत चर्चा सुरू होती. आता या चर्चेला पूर्णविराम मिळाले आहे. त्यामुळे आता माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढवणार असल्याचे समोर आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये निवडणुकीच्या बाबतीमध्ये कमालीचा सस्पेन्स निर्माण झाला होता. मोहिते पाटील घराणे यांनी भाजपकडे तिकिटाची मागणी केली होती. मात्र भाजपच्या वतीने मोहिते पाटील यांना तिकीट नाकारण्यात आले होते. त्यानंतर रणजीत सिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट देण्यात आले होते. यावर मोहिते पाटील गटाने नाराजी व्यक्त केली होती. भाजपच्या वतीने तिकीट बदलण्यात यावे अशी मागणी देखील करण्यात आली होती. मात्र भाजप आपल्या दिलेल्या उमेदवारावर ठाम राहिल्यामुळे मोहिते पाटील यांनी वेगळी वाट धरली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात अनेक बैठका घेतल्यानंतर आणि जनतेशी चर्चासत्र केल्यानंतर मोहिते पाटलांनी हा निर्णय घेतला असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवारांची तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवणार असल्याचे चित्र सध्या स्पष्ट झाले आहे.
आमचं ठरलंय तुतारी. काय एक आमदार आहे हे म्हणून टाळतात, पण आम्ही कुठल्या पक्षाचं नाही. आमचा पक्ष एकच, विजयदादा. निश्चितपणे आमचं ठरलं आहे की तुतारी. फक्त आम्ही काय का बसतो की पवारसाहेबांच्या बरोबर जाऊन चर्चा झाल्याशिवाय, त्यांनी होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीचं आहे. म्हणून धैर्यशील भैयासुद्धा गप बसला. तुम्हाला ते तिथं फायनल झालं पाहिजे पवारसाहेब.